रोगो सर्वेपी मंदाग्नी या एकाच सूत्राद्वारे पचनामध्ये मंदत्वाचा परिणाम म्हणून अनेक विकार उद्भवू शकतात हे दिसून येतं. अशा वेळेस पचन मंद झाल्यानंतर शरीरात वाढणारे विकार कशा पद्धतीने नियंत्रणात आणल्या जाऊ शकतात यासाठी एक प्रभावी औषधी म्हणून किंवा एक दिव्य औषधी म्हणून काम करू शकते ती म्हणजे पिंपळी. सहज उपलब्ध होणारी पिंपळी सर्दी खोकल्याच्या आजारासाठी प्रभावी औषध मानले जात असली तरी पचनावरती, गर्भाशयावरती आणि प्राणवायू स्रोतसावरती याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो. तो कशा पद्धतीने केला तर हे आजार आपण नियंत्रणात आणू शकतो हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली 17 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मी करीत करतो. वेलवर्गीय वनस्पतीवरती फळाच्या स्वरूपात उपलब्ध होणारी पिंपळी ही दोन वेगवेगळ्या जातीमध्ये उपलब्ध होत असली गजपिंपळी, लेंडी पिंपळी नावाने ओळखले जाते. औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असणारी ही पिंपळी सर्दी खोकल्यावरचं एक प्रचलित औषध मानले जाते. परंतु हिच्यामध्ये असणारे रस तीक्ष्ण स्वरूपाचा आणि उष्ण स्वरूपाच्या गुणधर्मामुळे शरीरात असणारा कफाचा अवरोध दूर करणं, शरीरात असणारा रसाग्नी सुधारणं, पित्ताचं उष्ण तीक्ष्णत्व सुधारून पाचन सुधारणं आणि शरीरामध्ये असणाऱ्या धातूंचं पोषण सुधारण्यामध्ये उपयोगी ठरते. हिचं सूक्ष्म स्रोतोगामित्व या तिच्या एका गुणधर्मामुळे म्हणजे सूक्ष्म स्रोतसापर्यंत पेशींमध्ये खोलपर्यंत जाण्याच्या हिच्या गुणधर्मामुळे, हिचा योगवाही गुणामुळे हिच्यासोबत दिलेल्या औषधी जोड ह्या सुद्धा अनेक आजारामध्ये उपयोगी ठरतात. म्हणून बहुतांश आजारामध्ये ज्याही वेळेस कुठल्या स्रोतसामध्ये खोलपर्यंत औषधीचा उपयोग करण्याची गरज पडते त्यावेळेस पिंपळी ही एक अविभाज्य घटक ठरते. पिंपळी ही शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही स्रोतसामधला अवरोध दूर करणं, ऑब्स्ट्रक्शन दूर करणं आणि त्यामुळे मेटाबॉलिझममुळे होणाऱ्या अनेक आजारामध्ये उपयोगी होऊ शकते. सध्या लाईफस्टाईलचा परिणाम म्हणून जाणारे थायरॉइड, लेडीजमध्ये जाणवणाऱ्या PCODs म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज, त्याचबरोबर शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्सचा परिणाम म्हणून होणाऱ्या अनेक विकारामध्ये याचा उपयोग चांगल्या पद्धतीने केला जाऊ शकतो. रसधातू हा शरीरातला एक आद्य धातू मानलेला आहे. या धातूंवर होणाऱ्या परिणामाचं कुठल्याही पद्धतीने अग्नी विकृत होणं आणि त्या अग्नी मंद झाल्यामुळे रसधातू विकृतीचा परिणाम म्हणून अनेक आजार उद्भवत असतात. अशा वेळेस पिंपळी ही तिथे असणाऱ्या रसधातूच्या ठिकाणी असणारा कफाचा अवरोध दूर करतं, अग्नी सुधारायला मदत करते, त्या ठिकाणी असणाऱ्या क्लेद नाश करतं आणि त्यामुळे अग्निवृद्धी व्हायला मदत होते.
म्हणूनच IBS सारख्या आजारामध्ये सुद्धा पिंपळीचा उपयोग चांगल्या पद्धतीने केला जातो. आता पिंपळी ही साधारणतः प्राणवायू स्रोतस म्हणजे शरीरामध्ये कुठेही प्राणवायू ज्या पद्धतीने मेंदूच्या ठिकाणी संचरणासाठी असेल किंवा त्या ठिकाणी ऊर्ध्व स्वरूपात असणाऱ्या मेरुदंडातील कुठल्याही नर्व असतील यांच्या कोटिंगवर होणाऱ्या कुठल्याही परिणामाचा स्वरूप बल्जेससारखे परिणाम असतील, mankyache vikar असतील, या ठिकाणी सुद्धा अतिशय उपयोगी ठरते. पिंपळी प्राथमिकता शरीरामध्ये असणाऱ्या रसधातूच्या शुद्धीवर अतिशय प्रभावीपणे काम करत असते. त्याचमुळे रसाचा परिणाम म्हणून सतत होणारे ज्वर म्हणजे संतत ज्वर सारखे किंवा टायफॉइड सारखे आजार ज्यांना वारंवार होतात अशा व्यक्तींनी सुद्धा पिंपळीचं पान करणं किंवा पिंपळी आहारामधून आहारासोबत एक औषधी म्हणून घेणं हे अतिशय प्रभावी ठरते. शीतपूर्वक ज्वर येणं म्हणजे ज्यांना मलेरियल फिवर सारखे किंवा यकृतामध्ये होणाऱ्या कुठल्याही दौर्बल्याचा परिणाम म्हणून जाणवणाऱ्या कोणत्याही प्रकारचे फिवर्स असणं हे सतत राहत असतील तर रसदृष्टी हा त्याचा मूळ कारण असतं आणि अशा प्रकारच्या रसदृष्टीचा परिणाम होणारे IBS सारखे आजार सुद्धा रसशुद्धीने दूर केल्या जाऊ शकतात. स्त्रियांमध्ये गर्भाशयामध्ये होणाऱ्या विकृतीचा परिणाम म्हणून जाणारे PCOD सारखे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असतील किंवा आर्तवजनन प्राकृत न होणं म्हणजे शरीरामध्ये मेन्स्ट्रुएशन डिलेड राहणं किंवा मग ग्रथिल स्वरूपात राहणं आणि त्याचा परिणाम म्हणून असणारे इन्फर्टिलिटी सारखे प्रकार असतील किंवा स्त्रियांमध्ये कमी वयामध्ये सुरुवातीला मेन्स्ट्रुएशन सुरू झाल्यानंतर जाणवणारे PCODचा परिणाम म्हणून जाणवणारे ओबेसिटी सारखे प्रकार असतील, या सर्व प्रकारामध्ये पिंपळी अतिशय उत्तम पद्धतीने राईट हँडेड ड्रग म्हणून काम करते. आता पिंपळी घेताना ही अनेक वेळा इतर औषधीची जोड स्वरूपात घ्यायची असते, म्हणूनच पिंपळीसारखी जाणवणाऱ्या काही आजारामध्ये सध्या उल्लेख केलेल्या आजारामध्ये योग्य वैद्याच्या सल्ल्याने आणि तुमच्या योग्य प्रकृतीच्या परीक्षणानंतर मात्र पिंपळीपासून बनणारे त्रिकटूसारखे कल्प, सीतोपलादीसारखे कल्प किंवा त्याही व्यतिरिक्त पिंपळीपासून मिळणारी अनेक औषधी कल्प किंवा पिपल्यासवसारखे औषधी कल्प हे सुद्धा योग्य पद्धतीने काम करतात. पण ती करताना तुमचे प्रकृती परीक्षण, आजाराचं स्वरूप हे जाणून घेणं आवश्यक ठरतं. पण सामान्य व्यक्तींनी पिंपळीचा उपयोग अनेक विकारामध्ये केला जाऊ शकतो. पिंपळी ही सर्दी खोकल्यावरचं एक रामबाण औषध आपण पहिल्यापासूनच माहितीत आहेच. बऱ्याच वेळा पिंपळीचा साधारणतः तुळशीच्या स्वरसासोबत घेणं किंवा पिंपळी चूर्णाच्या स्वरूपामध्ये मधासोबत मिक्स करून घेणं हे शरीरामध्ये असणाऱ्या कफाचा अवरोध दूर करण्यामध्ये, शरीरामधला पचन मंद झालेला असेल तर अशा मुलांमध्ये सुद्धा सकाळच्या वेळेला उपाशी पोटीला देणं अतिशय प्रभावी ठरतं. साधारणतः 2 ते 2.5 ग्रॅमपर्यंतच्या मात्रेमध्ये पिंपळी समान मधामध्ये मिक्स करून घेणं हे प्रभावी ठरतं.
ज्या व्यक्तींना सतत सर्दी खोकल्याचा किंवा इम्युन सिस्टीममुळे होणाऱ्या सतत ज्वराचा परिणाम जाणवत असेल किंवा लहान मुलामध्ये पचन मंद राहत असतील तर साधारणतः अशा मुलांमध्ये पिंपळी ही साधारण दुधामध्ये उकळून त्याच्यापासून बनणारा दूध क्षीरपाक हा सुद्धा अतिशय प्रभावी ठरतो. हा क्षीरपाक कसा करायचा तर साधारणतः 2 ते 3 पिंपळी या कुटायच्या असतात, त्याच्यामध्ये 1 कप दूध आणि 1 कप पाणी टाकून त्या उकळायचं असतं. 1 कपपर्यंत शिल्लक राहील अशा पद्धतीने हा क्षीरपाक बनवायचा असतो. आणि हा क्षीरपाक सतत उपाशी पोटीला जेवणापासून 3 तासाचं अंतर ठेवून सकाळच्या वेळेला सूर्योदयाला घेणं हे शरीरामध्ये पिंपळी रसायनाचं काम करतं. पिंपळीचे अनेक कल्प अतिशय पोटंट पद्धतीने काम करत असली तरी 64 प्रहर पिंपळी म्हणजे ज्या ठिकाणी खलवामध्ये पिंपळी ही 64 प्रहरपर्यंत घोटायची असते आणि अशा पद्धतीने बनलेली पिंपळी अतिशय पोटंट ड्रग म्हणून काम करते. हे सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध असतात, पण तुमच्या आजाराच्या स्वरूपावर याचा उपयोग होत असतो. त्यामुळे कुठल्याही प्राणवायू स्रोतसाचे विकार ज्याच्यामध्ये दमा असेल किंवा सतत धाप लागण्यासारखे विकार असतील किंवा ज्यांच्यामध्ये ऑक्सिजन कॅरिंग कमी झालेली असेल, शरीरामध्ये इम्युन सिस्टीमचा परिणाम म्हणून सतत थकवा जाणवत असेल किंवा कुठल्याही कारणाने ज्वर हा सतत औषधी घेऊन सुद्धा जात नसेल, अशा वेळेस पिंपळीचा उपयोग अतिशय प्रभावी होतो. योग्य ऋतूमध्ये, योग्य मात्रेमध्ये आणि योग्य वेळेला पिंपळी रसायन स्वरूपात सुद्धा काम करते, पण ती कशा पद्धतीने घ्यायची हे आपण आपल्या जवळच्या वैद्याच्या सल्ल्याने कन्फर्म करून घेतली पाहिजे.